नमस्कार आपण पाहत आहे फास्ट न्यूज महाराष्ट्र फास्ट न्यूज महाराष्ट्र मध्ये आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात बातमी सविस्तरपणे

महापालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत मनीषा वडेपल्ले यांच्याविरोधात आम्ही मागील तीन वर्षापासून भ्रष्टाचाराच्या तक्रारी करत आहे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्यावर एक समिती गठीत केलेली आहे त्यांच्यावर वीस मुल्यावर भ्रष्टाचाराची चौकशी करा म्हणून उस्मानाबादचे जे उपजिल्हाधिकारी आहेत संतोष राऊत त्यांच्याकडे ते प्रकरण त्यांनी दिलेलं आहे आणि सध्या नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत आणि ह्या निवडणुकामध्ये जे मनिषा वडे आहेत हे एका व्यक्ती विशेष व्यक्तीला ते फायदा पोहोचवण्याच्या उद्देशानं तुम्ही काम करत आहे का आणि आम्ही विरोधकांच्या वार्डामध्ये आमच्या प्रभागामध्ये त्यांनी आम्हाला नुकसान होईल अशा हे सगळं काम करत आहे आणि विशेष म्हटलं तर ते त्यांचा कार्यकाळ साडेचार पाच वर्षापेक्षा जास्त झालेला आहे आणि या पूर्वी शासनाने त्यांना प्रमोशन दिलेलं आहे प्रमोशन त्यांची भरती झालेली असतानासुद्धा त्यांना मागील आम्ही तक्रारी करत असतानासुद्धा त्यांना रिलीव्ह केलेलं नाही आणि निवडणूक आयोगाचा नियम आहे की तीन वर्षापेक्षा जास्त कोणी प्रशासकीय अधिकारी असेल तर त्याची बदली झाली पाहिजे आम्ही सतरा दहा पंचवीसचं निवेदन दिलं होतं मान्य जिल्हाधिकारी साहेबाला त्याचा उत्तर नाही आलं म्हणून परवा आम्ही अठ्ठावीसला अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली होती आणि त्या मुदतीतसुद्धा त्यांनी साधा प्रश्न पत्राचं उत्तर द्यायचं सुद्धा प्रशासनाकडून दक्षता घेतलेली नाही किंवा त्यांनी स सौजन्य दाखवले नाही आणि आम्ही अठ्ठावीसच्या पत्रात सांगितलं होतं की जर आपण अठ्ठावीस तारखेला जर अठ्ठेचाळीस तारखेला त्यांची नाही केली तर आम्ही हलगी वाजू आंदोलन करू आणि त्याप्रमाणे आम्ही आज इथे आंदोलन करत आहोत पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल नाही आमचं म्हणणंच असं आहे की त्याची बदली झालीच पाहिजे आता हा म्हणजे आम्ही ही हलगी ह्याच्यासाठी वाजवतो प्रशासनिक जागरण झालं पाहिजे जर जागर होत नसलं तर आम्ही परंडा नगरपालिकेमध्ये चोवीस तास हलगी वाजवू जिथं नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया चालू आहे कारण जोपर्यंत सहाय्यक निवडणूक निर्माण अधिकारी हातलेला जात नाही किंवा त्याची बदली होत नाही आम्ही आमचं आंदोलन चालू ठेवू तुम्ही म्हणता की एका विशेष व्यक्तीलापर्यंत लाभ करू शकतात ती व्यक्ती कोण आहे काय लाभ करू शकतात नाही त्याला वे व्यक्ती विशेष कोण आहे म्हणजे तर जे आता सत्ताधारी पक्ष होते त्यांच्यासोबत मागील तीन वर्षापासून प्रशासनाचा राजे परंतु अख्ख्या परंड्या शहराला माहीत आहे की प्रशासन कुणासोबत हात मिळवून काम करत आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वार्ड रचना करण्यात आली आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे तर निवडणूक आयोगाचा नियम आहे की मतदाराची संख्या वार्डामध्ये समसमान असली पाहिजे एक वार्ड पंचवीसशेच आणि एक वार्ड दहाशेच आहे पंधराशे मताची तफावत आहे वास्तविक वातावरणाची लोकसंख्या म्हणजे मतदारसंख्या सतरा हजार दोनशे चारशे तेवीस त्याप्रमाणे साडेसतराशे मताचा एक वाढ झाला पाहिजे प्रभाग झाला पाहिजे होता पण तसे न करता काही प्रभाग तीन हजारचे केलेत काय अडीच के हजारचे केलेत काही हजारचे केलेत काही बाराशे केलेत म्हणजे परिस्थिती बघून त्यांना फायदा पोहोचण्याचे दुसऱ्या सर्व क्रि ते केलेले आणि त्यांना ऑब्जेक्शन दिल्यानंतर त्याची हेअरिंगसुद्धा त्या मॅडमने घेतली नाही वास्तविक पाहता कुणीही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्याची हेअरिंग झाली पाहिजे रिसर्च त्याचा निकाल दिला पाहिजे तसं नाही करताना प्रत्येकाच्या अर्ज त्यांनी निकाली काढल्या आहे ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्र लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र